लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
इगतपुरी तालुक्यातील माणिकखांब परिसरातून जाणाऱ्या साईभक्तांना एका बेफाम बाईक रायडरनं धडकावल्याची घटना घडलेली आहे. या घटनेत 4 ते 5 साईभक्त जखमी झालेले आहे. या भागात मागील आठवडाभरातील ही दुसरी घटना असून अशा बेदरकार बाईक रायडर्सवर कठोर कारवाई करण्याची मागणी परिसरातील नागरिकांकडून केली जाते. Mumbai नाशिक महामार्गावर 4 ते 5 साईभक्तांना एका बाईक रायडरनं जोरदार धडक दिली. या घटनेत 2 साईभक्तांना गंभीर दुखापत झालेली असून दोघांना किरकोळ मार लागलेला आहे. या घटनेत जखमी साईभक्तांना घोटी येथील एका खासगी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेला आहे. त्यांच्यावर सध्या उपचार सुरू आहे. तर गंभीर दुखापत झालेल्या दोघांना औषधोपचारासाठी Mumbai ला हलवण्यात आलेलं असून गेल्याच आठवड्यात या परिसरामध्ये एका रायडरच्या बेफाम रायडिंगमुळे एकाचा बळी गेलेला होता. पुन्हा अशाच प्रकारची घटना घडल्यामुळे इगतपुरी तालुक्यातील नाशिक शिर्डी महामार्ग आणि Mumbai नाशिक आग्रा महामार्ग परिसरातून बेफामपणे रायडिंग करणाऱ्या दुचाकी स्वारांवर कारवाईची मागणी आता जोर धरू लागलेली आहे. तुषार ढेपले, nashik news, Igatpuri.